श्री स्वामी समर्थ. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. क्षणभर आम्ही सोसिले वाईट, साधिले अवीट निजसुख. सांडी मांडी मागे केल्या भरोवरी, अधिकाची परी दुःखाचिया. तुका म्हणे येणे जाणे नाही आता, राहिलो अनंताचिया पायी. विठ्ठल विठ्ठल. महाराजांची बुद्धी कृष्णरूपामध्ये इतकी तल्लीन झाली की ते म्हणतात, आम्ही क्षणभर थोडे वाईट दिवस सहन केले, परंतु कधीही न विटणारे निजसुख प्राप्त केले. मी यापूर्वी अनेक साधने स्वीकारले व पुन्हा सोडून दिले, परंतु त्याने हरीची प्राप्ती झाली नाही, उलट मला अधिकच दुःख झाले. तुकाराम महाराज म्हणतात, आता आम्हाला कोणत्याही प्रकारचे जन्मामरणाचे एरझारे राहिले नाहीत, कारण आम्ही अनंताच्या पायाशी रममाण झालो आहोत. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.